तर सगळ्यांनी जॉईन व्हा आपल्या लाईव्हवर. आणि आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर सगळ्यांनी लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सर्वजण पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. मी वाट बघत आहे तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तर सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर जॉईन व्हा पटापट पटापट. जेवण झाले का युट्यूब मंडळी सगळ्यांचे? सगळ्यांनी कमेंट करून सांगा बरं पटापट पटापट. कोणाकोणाचे जेवण झालेत सर्वांनी लवकर लवकर कमेंट करून सांगा. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. काय झालं लाईव्हला काय माहित, कोणाची नजर लागली आपल्या लाईव्हला. तर कोणीच येत नाही लाईव्हला बाबा. कसं व्हायचं बाबा, कसं करावं आता असं झाल्यावर. आता युट्यूब फॅमिलीला नुसतं बाहेरचा रस्ताच बघायला पाहिजे. आता कसं जावं बाहेरच हमेशा. चला लवकर लवकर लाईव्हवर या सगळेजण पटापट पटापट. काय यार लाईव्हला कोणी येत नाही, कसं व्हायचं मग असं म्हणल्यावर. जेवण झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा सगळ्यांनी. दागिन्याने कधी न भरला गळा, दागिन्याने कधी न भरला गळा, रमाई लाविते कुंकवाचा टिळा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. चला सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सगळ्यांनी सांगा. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सर्वांनी लाईव्हवर. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला मित्रांनो लाईव्हवर कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगा सगळ्यांनी. मी वाट बघतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम तुम्हाला पण. चला स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर सर्वजण. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. आला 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 आला. चला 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 लवकर लवकर या. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. या लवकर लवकर लाईव्हवर. चला पटापट पटापट. जय महाराष्ट्र दादा. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. पिल्ले बघायचे का मांजरीचे? बघा पिल्ले कसे खेळतात बघा. चला सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. बघा मांजरीचं पिल्लू कसं येऊन बसलंय मोबाईल समोर. अजून एक आहे दुसरं. चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. हे बघा दुसरं पण आलं बघा इकडे, हे इकडे आलं बघा हे.
गेलं ते. या लवकर लवकर लाईव्हवर. चला पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. सर्वांनी या लवकर लवकर लाईव्हवर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर. लाईक करा, लाईक करा लाईव्हला. लाईव्ह कुठं पाहता कमेंट करून सांगा. बघा पिल्ले कसे खेळतात बघा.
दे दे दे.
मला हाताने येतं आता.
काऊन लाईव्ह बंद केला?
लाईव्ह चालूच आहे.
मला माहितीये. एक जण लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. अहो, अंड्याची भाजी सरी पांढरी फटक होती.
नाही आता.
चपाती चांगली होईल.
बरं, लाव लाईव्ह लाव थोडा. कोण आलं का?
साडे अकरा वाजले.
हो, मग थोडा लाव ना.
मी लवकर झोपणार आहे.
हा.
कोण आला तर चालू ठेवायचं ना तर बंद करायचं. पाच मिनिटं बघायची वाट.
तो म्हणू लागल्या माझ्यासोबत काळवाला जायला.
हा
काय वेळ जायला?
नाही बाबा,
हा,
उद्या त्या सोनाराकडे जायचं आपल्याला, ते सोनाराला फोन लावू दे
सोनार पण जाऊन आल्यावर तिथे तीन ना चारला जावं लागतं.
आधी. त्या सोनाराचं बघ आणि मग त्या सोनाराचं झालं मग काळवीकडे जा, हे सगळं बँकेकडे जाऊन बघ. आधी जाऊन काय फायदा ते उगाच हे बी गुतायचं ते बी गुतायचं. त्याला फोन लावायचा, हमको सब सोना चाहिए हमारा बाबा. तर त्या साईडला सारखं लाईव्ह चालू आहे, मधात येऊ नकोस.
हे घे. ए दादा धर.
थांब ना.
काय झालं? चला लवकर लवकर मला लाईव्ह. हे कपडे ठेव खुर्चीवर.